या जगामध्ये सर्व गोष्टी मिथ्या आहेत, फक्त एकच गोष्ट म्हणजे तूच फक्त सार आहे. सार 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 विठोबा नाम तुझे सार, किंवा सारा सारा विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे.
फलकट तो संसार येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत.
फलकट तो संसार येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत.
सार म्हणजे सारात सार जर कोणती गोष्ट असेल तर भगवंताचं नाम सार आहे. म्हणून जीवन जगत असताना ते सार असणारं भगवंताचं नाम, त्या नामावरती माणसानं विश्वास ठेवला पाहिजे. जीवन जगत असताना माणसानं दोन गोष्टीवरती विश्वास ठेवला पाहिजे आणि जीवन जगत असताना माणसानं दोन गोष्टीवरती विश्वास नाही ठेवला पाहिजे. बघा, जीवन जगत असताना माणसानं या देहावरती मुळीच विश्वास ठेवू नये. क्षणभंगुर नाही भरवसा, किंवा नाशिवंत देह किंवा काळाची एवढी पडेल बा जेव्हा. हा क्षणाचा भरोसा नाही, मग आहे तोपर्यंत याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही. भेटलाय ना बाबा हो, शेवटाची पाळी एका मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे, किंवा बरवी वेळ सापडली संधी, सह्य झाली बुद्धी संचिताची. तुम्हाला संधी भेटली ना, या संधीचं सोनं करा बाबा हो. औटा हात का मानव देह भगवान ने तुझे दिया, औटा हात का मानव देह अल्लाह ने तुझे दिया. खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया, खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया. तू भज मन नारायण, तू भज मन नारायण, तू भज मन नारायण, तू भज मन नारायण.
औट हात का मानव देह अल्लाह ने तुझे दिया, औट हात का मानव देह अल्लाह ने तुझे दिया. ओ खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया, खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया. कमल मन नारायण भज मन नारायण, भज मन नारायण, भज मन नारायण.
अरे भेटलाय ना तुला जन्म, तर जन्माला येऊन तू त्या भगवंताचं नामस्मरण कर, कारण की भगवंताचं नाम जे आहे ना आपल्याला या जन्म मृत्यूच्या पलीकडे तारून नेणार आहे. नाम तुम्हारा तारणहारा, नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा.
वो कितना सुंदर होगा.
हो, त्या भगवंताचं नाम आपल्याला तारणार आहे, म्हणून त्या भगवंताच्या नामावरती विश्वास ठेवायचा आणि त्या भगवंताचं नामस्मरण करायचं. म्हणून या देहावरती विश्वास ठेवायचा नाही पहिली गोष्ट म्हणजे. आणि विश्वास ठेवायचा तर त्या भगवंताच्या नामावरती विश्वास ठेवायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विश्वास ठेवायचा नाही तो म्हणजे आपल्या बाईकवरती मुळीच विश्वास ठेवायचा नाही. काय झालं हसायला? तू म्हणशील बायका पोरा ती तुझ्या मागची चोरा, अन मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच डोक्यावर. तू घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला करतोस ठाई ठाई, संसारा पायी या संसारा ठेवू नका. तुकडोजी महाराजांची भाषा आहे. तुकडोजी महाराज म्हणतात आपल्या बायकोवरती मुळीच विश्वास ठेवू नये. आणि महाराज तुम्ही म्हणता बायकोवरती विश्वास ठेवायचा नाही, मग आता उद्यापासून बायकोकडे ज्या चाव्या दिल्यात की जोराच्या त्या घ्याव्या लागतात. विश्वासच राहिला नाही कोणाचा. पण महाराज तुम्ही म्हणता विश्वासाशिवाय का जगामध्ये सर्वश्रेष्ठ गोष्ट कोणती असेल तर ते विश्वास. विश्वास जी माणसाला तारू शकते ना ती गोष्ट काय तुम्हाला एक सांगू का, आपल्या जीवनामध्ये आपण जर विश्वास जर जपत असेल ना, रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेली नाती सर्वश्रेष्ठ असतात. काय मध्ये तुमचं रक्ताच्या नात्यापेक्षा विश्वास जर असेल ना तर परकी नाती सुद्धा आपले होतात. त्या फक्त माणसाने विश्वास ठेवला पाहिजे. म्हणून माणसानं बायका मुलांवरती विश्वास ठेवू नये. नाही रे नाही कुणाचे कोणी कोणी कोणाचं नाही, म्हणून बायकोवरती विश्वासच ठेवायचा नाही. म्हणून एका बाजारानं काय केलं, नवरा बायको पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरायला गेले आणि पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरायला गेल्याच्या नंतर त्यांनी बायको रस्त्यातच उतरवली बरं का गुरुजी. बायको रस्त्यात उतरवल्याच्या नंतर ते पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरून रस्त्यावरती आलं आणि आता बायकोला म्हणलं बस गाडीवर. बायको रुसूनच बसली. बोल नका. बायको रुसून बसली. आवाज येत आता थोडासा. बायको रुसून बसल्याच्या नंतर बायको गाडीवरतीच बसाना. नवरा म्हणे तू गाडीवरतीच का बसाना? ते म्हणे तुम्ही माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्ही मला पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरायलाच का नाही नेलं? लवकर सांगा, तुम्ही मला पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरायला का नाही नेलं? ते म्हणलं त्या पाटीवर लिहिलेलं वाच, त्या पाटीवरती लिहिलेलं होतं आग लावणाऱ्या वस्तूपासून सावध राहा. आता बायको म्हणजे काय आग लावणारी का? विश्वासच राहिला नाही लोकांचा बायकोवरती. त्याला वाटलं पंपावरती गेलं ती आगच लावती का काय, विश्वासच नाही. आणि ही गँग दोघाची गाडीवरती बसून थोडीशी पुढे गेली चौकात आणि त्याच्या बायकोला गाढवं दिसले. आता गप बसावा ना, झालाय ना अपमान, केलाय ना नवऱ्याने अपमान, मग गप बसावा. ते नवऱ्याला कशी म्हणते माहितीये का, समोर गाढवं दिसतेत आणि ती कशी म्हणते, बघा ना हो बघा की कसे तुमचे पाहुणे चालल्यात.
ह्यो पण इतका चॅप्टर होता, ह्यो म्हणला राम राम सासरे बुवा. गरज आहे का काही? गरज आहे का? हे असं पाहिजे माणसाला, विश्वासच राहिला नाही. मी तुम्हाला खरी गोष्ट सांगू का, बायकोवरती विश्वास ठेवायचा पण अर्धाच विश्वास ठेवायचा. अर्धा विश्वास कसा ठेवायचा? शास्त्राने त्यांना पदवी दिलेली अर्धांगिनी. अर्धाच विश्वास ठेवायचा, बायकोला अर्धच खरं सांगायचं. तुम्हाला जर पाथर्डीला जायचं असलं ना, बायकोला म्हणायचं मी करंजीवरून जाऊन आलो. बायकोला जर सांगितलं ना पाथर्डीला चालेल, लगेच एखादा शूटर पाठीमागं पाठवलाच. असा खेळ. बायकोवरती विश्वासच ठेवायचा नाही, 50%च विश्वास ठेवायचा. अर्धांगिनी ना ती. अहो गंमत अशी झाली, माझे परममित्र प्रकाश महाराजसाठी आणि 1,500चा शर्ट आणला. बायको घरी गेल्याच्या नंतर म्हणे कितीला शर्ट आणला? ते म्हणे 300 रुपयाला शर्ट आणला. पिशवीतले तिने 300 रुपये काढले. हे म्हणे ह्याचा तुम्हाला दुसरा आणा, हे माझ्या भावाला नेऊन देते. महाराज 1200 रुपयाला काम लागलंय. बायकोला अर्धच खरं सांगितलं, अर्ध खोटं सांगितलं. आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका, बायकोला आता पगार भेटायला लागलाय तुमच्या लाडक्या भावाचा. आणि त्यांना सरकारने 50% आरक्षण दिलंय, STचं हाफ तिकीट केलंय. हा कॅन्सल केलं का? बसा आता बोंबलत. अर्ध तिकीट कॅन्सल केलं पण कायला फुकाटच आहे ना. संपलं का आता? सत्ता आली, संपलं होय. बरं 1,500 तर भेटलेत ना, 1,500. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही आता एवढा भव्य दिव्य अखंड सप्ताह करताय ना, तुम्ही वर्गणीतून सप्ताह करत असाल, कीर्तनकाराचं जरी संतपूजन भेटत असेल पण बाकीची वर्गण करत असाल ना, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्हाला जर तुमच्या नवऱ्याची लईच काळजी असेल, तुमचं जर तुमच्या नवऱ्यावरती जर लईच प्रेम असेल ना, तुम्हाला आता 6 महिन्याचे पैसे भेटल्यात. आता जर ही जर योजना अखंडपणे जर चालू झाली लाडकी बहीण योजना, तुम्ही फक्त वर्षातला एकच महिना काढायचा आणि सप्त्याला द्यायचा. 1,500-1,500 बायकांनी जर दिले ना, तुम्हाला काही करायची गरजच नाही, सप्ताह पार पडेल ना. पण महाराज खरंय खरंय, तुम्ही म्हणता 1,500 द्यायचे, माझ्या मोठ्या जावाला मस्त 3,000 आले 2 महिन्याचे, पण मला आलेच नाहीत. करावाच काय, मस्त पुण्याचं काम आहे 1,500 देणं म्हणजे. तिला 1,500च नाही आले, तिचा फॉर्मच पेंडिंगमध्ये राहिला. सासरचं एक नाव आणि माहेरचं एक नाव. अरे नाव चुकला तो फॉर्म पेंडिंगमध्ये नाही राहायचा तर कुठं राहील? तिने गाणंच रचलं, मोठ्या जावाला 3,000 आले. ती लगेच लाडक्या भावा का संदेश, सांग ना देवी माझ्या भावाला भावाला 1,500 नाही आले मला. फॉर्म भरला सगळ्याच्या आधी, अजून आहे पेंडिंग मध्ये. 3,000 आले मोठ्या जावाला, त्या रणकीला 1,500 नाही आले मला. काय करावं महाराज? भेटलेत ना, भेट जेवर जवळ भेटले तेवढं पदरी पाडून घ्या, नाही तर तुमचं काय 1,500 वाचून राहिलं नाही. 2-3 दिवस तुम्ही कामाला गेलं तर तेवढे भेटते, म्हणून टेन्शन घेऊ नका. ही योजना कधी बंद पडू नाही तर या राजकारणाचं महाराज काय खरंच नसतंय. आपल्यात विरोध लावून देतात आणि दुसऱ्या दिवशी एका ताटात जेवायला बसत आहेत. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही जर गावामध्ये राजकारण करत असाल, समाजकार्य करत जर असाल ना, राजकारणाच्या पाठीमागं पळून आपली रक्ताची नाती कधी तोडू नका. रक्ताची नाती कधी.
हो, इलेक्शनच्या काळात सक्की भाऊ विरोधात जातात, एकमेकांचे वैरी होतात आणि हे यांच्या सत्तेचं राजकारण आपल्यामध्ये घडवतात आणि आपल्या आयुष्याचं वाटोळं करतात. महाराज सांगून जाईल तुम्हाला, ह्यांच्या नादी लागू नका. म्हणून तुम्हाला सांगायचं आहे.